दिवस माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. माझं दैवत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आज जन्मदिवस. आज साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त आपण सर्वांनी आपल्या संगमनेर शहरातील दत्त मंदिरात साहेबांना दीर्घायुष्य लाभो, तसेच पुढील कालावधीमध्ये साहेबांचं राजकीय अजून प्रगती होत राहो, साहेबांना मोठमोठ्या उच्च पदावरती साहेबांची निवड हो, यासाठी आज आपण या ठिकाणी रुद्रयाग, मार्कंडेय आराधना, सप्त चिरंजीव व नक्षत्र देवता पूजन तसेच हवन व आशीर्वाद मंत्रपठणाचा कार्यक्रम ठेवला होता. साहेबांनी सांगितलं होतं 2 दिवसापूर्वी जी गुजरातमध्ये घटना घडली होती त्यामुळे आपण साहेबांचा वाढदिवस कुठल्याही प्रकारे साजरा नाही करण्याबाबत साहेबांनी सांगितलं होतं. परंतु आज आपण हा जो धार्मिक कार्यक्रम घेऊन आपल्या भाऊंना विनंती केली होती, भाऊ आम्हाला एक साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी एक होम हवनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यामुळं आज आपण इथं सर्व आपले महायुतीचे असतील, साहेबांवर प्रेम करणारे सर्वांच्या उपस्थितीत हा एक अतिशय चांगला कार्यक्रम संपन्न झाला आहे. या निमित्ताने मी एवढंच सांगेल की ज्या पद्धतीने माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला साहेबांनी माझ्यावरती हात ठेवला आणि एक कार्यकर्ता मान सन्मान कसा करायचा, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे सांभाळायचं, कशा प्रकारे जपायचं याचं एक उदाहरण महाराष्ट्राला आणि देशाला सगळ्यांना साहेबांनी दाखवून दिलं. त्यामुळं मी साहेबांनी माझ्यावरती जे उपकार केलेत, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे जे माझ्यावरती उपकार आहेत, आपल्या संगमनेरवरती सुद्धा उपकार आहेत साहेबांचे ते, पण व्यक्तीचा माझ्यावरती जे उपकार आहेत त्या उपकारातून या जन्मात तरी मी साहेबांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. त्यामुळं साहेबांसाठी माझ्याकडून जे जे शक्य आहे, साहेबांना दीर्घायुष्य लाभल्यानंतर साहेबांना यापेक्षा अजून उच्च पदस्थ पदावरती साहेब गेल्यानंतर आपला सुद्धा संगमनेर तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळं या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांना या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपण काही साहेबांनी सूचना केल्यामुळे काही कार्यक्रम रद्द केले होते, परंतु आज जो आपल्या संगमनेर शहरातील जिव्हाळ्याचा विषय म्हणून जो पुलाचा विषय होता, मला आठवतं 2 वर्षापूर्वी साहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेसच त्याला निधी मंजूर झाला होता.
आणि आज 2 वर्षानंतर साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशीच आपण येतो, लोकार्पण करतोय, सुरुवात करतोय. थोड्या वेळात आपल्याला थोड्याच वेळामध्ये तो पूल सुद्धा आपल्याला सर्व संगमनेरकरांसाठी खुला करून द्यायचा आहे. त्यामुळे आपण सगळे इथं आला, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांचं आयुष्य उदंड राहो अशी दत्त महाराज चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.